नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज एका रात्रीमध्ये मटकीला मोठे मोड कसे आणायचे ते बघत आहोत. त्यासाठी एक डब्बा मी असा भरून छोटा मटकी घेतली. मटकी कशी छोटी बारीक असते किंवा मोठीही असते, पण ही मटकी मोठी आहे. ती स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. मटकी छान अशी धुवून घ्यायची सगळी स्वच्छ. चोळून चोळून छान धुवून घ्यायची. मटकीचं सगळं पाणी काळं निघून जातं. आणि कोमट पाणी करायला ठेवायचं आणि कोमट पाण्यामध्ये मटकी छान अशी भिजत ठेवायची. मी सकाळी 9 वाजता मटकी भिजत घातली. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी पाहिजे असेल तर सकाळी 9 वाजता वगैरे भिजत घालायची, कोमट पाण्यात घालायची मटकी भिजत आणि नंतर 8-10 तास ती तशीच भिजत ठेवायची. आता ही बघा किती छान फुलली मटकी. मी 5-6 वाजता संध्याकाळच्या. आता यातलं पुन्हा मी स्वच्छ पाणी धुवून घेऊन निथळत ठेवणार आहे मटकी. याच्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं. थोडं जरी पाणी राहिलं तर त्याला वास येतो मटकीला, त्यामुळे सगळं पाणी निथळून घ्यायचं चाळणीमधून. आणि आता ही मटकी आपण रात्रभर अशी ठेवणार. त्यासाठी असं खोलगट भांडं घ्यायचं, ज्या भांड्यामध्ये चाळणी बसेल असं. आणि आता या चाळणीमध्ये मटकी आहे, त्याच्यावरती आता हे एक असं मोठं ताट झाकायचं. ताट झाकून ठेवल्यानंतर रात्रभर तसंच ठेवायचं आणि सकाळी बघा मटकीला छान असे मोड येतात मोठे. किती छान मोड आलेत पहा मटकीला. या प्रकारे तुम्ही एका रात्रीमध्ये मटकीला छान मोड येतात. पद्धतीने तुम्ही मटकीला मोड आणू शकता.